श्रीराम समर्थ. Adhyatma sadhana या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. नवरात्र म्हणजे नवानाम रात्रीणाम समाहारः, म्हणजे 9 रात्रींचा समूह. श्रीरामचंद्रांनी समुद्र तटावर या नवरात्र उत्सवाचा आरंभ केला, म्हणजेच शक्तीची उपासना केली. कारण शत्रूला नामोहरम करायला युक्तीसोबत शक्तीही लागतेच. 10व्या दिवशी दशाननावर विजय मिळवला म्हणून दशहरा हा शब्दही रूढ झाला. दशहरा या शब्दाचं विवेचन रामरक्षेच्या निरूपणात आलेलंच आहे, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती टाळते. विजयादशमीच्या अनेक आख्यायिका आहेत, पण बदलत्या काळानुसार त्याचा अर्थ कसा घ्यायचा हे आपल्या हाती आहे. नवरात्रात आपल्या कुलदेवतेची विधिवत पूजा केली जाते. तसंच या नवरात्रीत अखंड समई तेवत ठेवण्याची पद्धत आहे. दिव्यात वारंवार तेल घालताना देवतेचं स्मरण सहजपणे होतं, हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. नवरात्रात कन्यापूजनही केलं जातं. पुत्र फक्त एकाच कुळाचं रक्षण करतो, तर कन्या मात्र दोन्हीही कुळांचा उद्धार करते. याचं स्मरण झालं तर कन्येचं पूजन हे फक्त 9 दिवसांपुरतेच मर्यादित राहणार नाही, तर सदैव तिचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे ही जाणीव होईल. टिळकांनी ज्या उद्देशाने गणेशोत्सवाला सुरुवात केली तो उद्देश आजही कायम आहे. तेव्हा इंग्रजांविरुद्ध एक होण्याचा उद्देश होता. आज जी अराजकीय शक्ती एकवटली आहे त्याचा बिमोड करायचा आहे. युक्तीची गरज जास्त होती, कारण इंग्रज डोक्यांनी हुशार होते, आपलंच ज्ञान आपल्याला शिकवण्यात माहीर होते. आताच्या परिस्थितीत मात्र युक्तीसोबत शक्तीचाही वापर आवश्यक आहे. आपण विभागले गेलो आहोत, ते एकजूट होणं गरजेचं आहे. आज आपल्या सुदैवाने संत महंतांच्या हाती राज्याची सूत्र आहेत. योगी आदित्यनाथांनी केलेलं हे कन्यापूजन याची साक्ष आहे. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. स्वामी विवेकानंदांच्या चरित्रातूनही अशी दिव्यत्वाची प्रचिती येते. एकदा लहानशा नरेंद्राला त्याच्या आईने दुर्गादेवीची मूर्ती आणण्यासाठी बाजारात पाठवलं. दुर्गापूजा म्हणजे शक्तीची पूजा एवढंच त्याच्या आईने त्याला सांगितलं होतं.
मूर्ती घेऊन येत असताना शक्तिपूजा म्हणजे नेमकं काय हे आईकडून समजून घ्यावं या विचारत असताना त्याच्या कानी घोड्यांच्या टापांचा आवाज आला. त्या आवाजानं नरेंद्र एकदम भानावर आला. त्याच्या समोरच रस्त्यात मधोमध एक लहानशी मुलगी खेळण्यात दंग होती आणि समोरून भरधाव वेगाने घोडागाडी येत होती. क्षणाचाही विलंब न करता त्याने त्या कन्येला हातांनी बाजूला केलं. या गडबडीत त्याच्या हातून मूर्ती पडली आणि फुटली. त्या मुलीच्या आईला अश्रू आवरेनात. आपल्या मुलीचा जीव वाचवणाऱ्या त्या 9-10 वर्षाच्या मुलाला त्या माऊलीने भरभरून आशीर्वाद दिले. घरी आल्यावर घडलेला प्रकार नरेंद्राने आपल्या आईला सांगितला. तेव्हा त्याची आई म्हणाली, अरे वाईट वाटून कशाला घेतोस, मूर्ती फुटली एवढंच ना, मूर्ती फुटली म्हणून काय झालं, तू त्या कन्येचे प्राण वाचवून खऱ्या अर्थानं शक्तिदेवीची पूजा केली आहेस. भागवतात एकादश स्कंधाच्या 12व्या अध्यायामध्ये उद्धवाला कर्माचं महत्त्व सांगताना कृष्ण भगवान म्हणतात, उद्धवा, अरे कर्माचं स्वरूप जरी फार गहन असलं तरी माझ्या भक्ताला तो कर्मदोष कधीच बाधक ठरत नाही. त्यावर उद्धव म्हणाला की कृष्णा, कर्म करूनही त्याच्या दोषांपासून कसं मुक्त राहायचं, कार्य कशा खुबीनं करायचं, हे मला आणखी नीट समजावून सांग. तेव्हा कृष्ण भगवान त्याला सांगू लागतात. ते म्हणतात, हे माझ्या भक्ता, माणसाला त्याच्या वर्ण आणि आश्रमाप्रमाणे जे कर्म करावं लागतं त्या कर्माला विहित कर्म असं म्हणतात. कर्मातली प्रवृत्ती, निवृत्ती, वैधता, अवैधता, सकामता आणि निष्कामता, स्थल आणि काल, उचित आणि अनुचित अशा कशाचाच विचार न करता आपल्या वाट्याला आलेलं कर्म हे उत्तम प्रकारे करून ते मला अर्पण करावं. कर्म करूनही आपण मात्र मुक्त राहावं. हा अभ्यास आहे. हा अभ्यास, हे आचरण, हा मार्गच भक्ताच्या दृष्टीनं जास्त हितावह आहे. ही कर्मविमुक्तीची युक्ती जो वापरतो आणि कर्ता असूनही जो माझ्यासारखा अकर्ता होतो त्या भक्ताच्या कर्माला मी कर्म न मानता ती माझीच लीला आहे असं मानतो. उद्धवा, मीच सर्वांच्या हृदयात नाम आणि गुणरहित अशा सत्व आणि चैतन्य रूपानं निवास करत असतो. त्या माझ्या स्वरूपालाच कुणी आत्मा, कुणी ईश्वर, कुणी हृदयस्थ आत्माराम अशी नावे देत असतात. मी सर्व भूतमात्रांमध्ये आत्मा म्हणून स्थित आहे. त्याला ऐक्यभावानं पाहणं, ओळखणं आणि सर्वांभूती परमेश्वर आहे हे मानून ज्याचा त्याचा आदर करणं ही माझी खरी ओळख अन भावनिक पूजा आहे. सर्वांच्या ठाई ते एकच तत्व असून ते तत्व नित्य आणि अविनाशी आहे हे ओळखून त्याच्याशी एकरूप होऊन राहणं याचंच नाव अनुसंधान. असं अनुसंधान तुझ्या मनाला एकदा लागलं ना तर तू तू राहणार नाहीस. उद्धव हा उद्धव न राहता कृष्णरूपच होऊन जाईल. इतकं भगवंतांनी खात्रीपूर्वक सांगूनही उद्धव मात्र त्यांना विचारतोच की हे माधवा, विहित कर्म तर करायचं आणि भेदभाव सोडून तुला शरण यायचं, हा नेमका समन्वय कसा साधायचा? उद्धवा, भक्तीतलं रहस्य रहस्य म्हणतात ना, ते नेमकं हेच आहे बरं. कर्म तर करायचं, कारण कर्म ही इंद्रियांद्वारे घडत असतात, तेव्हा हातापायानं कर्म करावं, पण त्या कर्मबंधनात किंवा त्याच्या फलप्राप्तीत मन चित्त हे अडकू देता कामा नये. फलप्राप्तीत चित्त अडकू न देता ते मात्र माझ्या चरणाशी अनन्य भावे लीन करणं हा तो अभ्यास आहे. पाण्यात राहूनही पाण्याचा स्पर्श न होऊ देणं म्हणजेच कृतीबरोबर वृत्ती विषयाकडे वाहवत न नेता ती विवेकानं निवृत्तीकडे वळवणं अन आपल्या चित्ताची एकाग्रता स्थिरता न मोडू देणं ही ती खुबी आहे. संकल्प आणि विकल्प यापासून दूर राहणं, विकारांच्या डागांनी चित्त डागाळू न देणं, मला शरण येऊन आपण दोघंही एकच, एकाच बिंबाचं दुसरं दर्शन म्हणजे प्रतिबिंब आहे हे ओळखणं, माझ्याशी एकरूप होऊन माझ्यातच मिळून जाणं हाच तो अभ्यास आहे. जीव हा जर जीवभावातच अडकून राहिला तर तो दुःख भोगतो, अन जर देह अहंता सोडून ब्रह्मरूप झाला तर तो सुख भोगतो. हेही भगवंतानं अनेक उदाहरण देऊन, दाखले देऊन उद्धवाला पटवून सांगितलं. नरेंद्राला अशा अनेक गोष्टी त्याच्याही सांगत असे. त्याचाच परिणाम असेल की अत्यंत बिकट परिस्थितीत असताना देखील स्वामी विवेकानंदांनी प्रसन्न झालेल्या जगन्मातेकडे आई विवेक दे, वैराग्य दे, ज्ञान दे, भक्ती दे हेच मागितलं. पण आपण त्या जगन्मातेकडे काय मागतो? आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी ओटी भरण्याचा नवस बोलतो, नाहीतर 9 दिवस अनवाणी चालण्याचा नियम करतो, कडकडीत उपवास करतो. अशाने का देवी प्रसन्न होते? असं असतं तर देशात दीन दुबळा नावालाही उरला नसता. श्री महाराज म्हणतात ना, भगवंत हा कष्टसाध्य नाही तर तो सुलभ साध्य आहे. तिथे अंधश्रद्धा चालत नाही, पण श्रद्धा मात्र असायलाच हवी आणि तीही 100 नंबरी, ती भेसळ असता उपयोगाची नाही. एक छान सुभाषित आठवतंय, अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलम मनौषधम अयोग्यो पुरुषो नास्ति योजकस्तत्र दुर्लभः. अमंत्रम अक्षरम नास्ति, निरर्थक असं एकही अक्षर नाही, एकही मूळ असं नाही जे औषधी नाही.
त्याचप्रमाणे अयोग्य असा एकही पुरुष नाही, पण योजनापूर्वक वागणारे मात्र अतिशय दुर्लभ आहेत. आता हे नवरात्राचंच बघा. या प्रथेमागे आपल्या पूर्वजांची काय योजना आहे हे समजून घेतलं तर प्रथा परंपरांचं महत्त्व आपल्या लक्षात येईल आणि त्याच्या बदललेल्या स्वरूपाला काळानुरूप योग्य वळण आपल्याला देता येईल. या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये आणखी एक प्रथा चालत आली आहे, ती आहे भोंडल्याची. पूर्वी महिनाभर चालणारा हा भोंडला आता फक्त अश्विन Paurnima म्हणजेच कोजागिरीपुरता मर्यादित झाला आहे. प्रांतभेदानुसार Bhulabai, गुलाबाई, Hadga, भोंडला अशी वेगवेगळी नावं याला आहेत. मधोमध हत्तीची प्रतिमा ठेवून हा खेळ खेळला जातो. आपल्या संस्कृतीत कितीतरी प्रतीक आहे, मग हत्तीच का, असा प्रश्न माझ्याही मनात आला. उत्तर शोधताना असं लक्षात आलं की बरेच लोक हस्त नक्षत्राला हत्ती नक्षत्र असं म्हणतात. हा खेळ हस्त नक्षत्रात खेळला जातो. हत्ती हा अतिशय बुद्धिमान प्राणी आहे. शिवाय हत्ती हे समृद्धीचं प्रतीक आहे, म्हणूनच लक्ष्मी मातेच्या दोन्ही बाजूला हत्ती विराजमान असतो. विदर्भ, खानदेश इथे याला Bhulabai म्हणतात. Bhulabai म्हणजे परब्रह्म स्वरूपिणी देवी पार्वती. एका आख्यायिकेनुसार पार्वतीकडून सारेपटात सर्व काही हरल्यावर शंकर कैलास सोडून रुसून निघून गेले. शंकराला परत आणायला पार्वतींनी भिल्लिणीचं रूप घेतलं. तिने नृत्य करून शंकराला प्रसन्न करून घेतलं. शंकर पार्वतीच्या या रूपाला भुलले म्हणून त्यांना भुलोबा किंवा भुलोजी राणा म्हणतात, तर पार्वतीला Bhulabai म्हणतात. यामध्ये पूजा ही शिवपार्वतीची जरी होत असली तरी हा उत्सव प्रामुख्याने मुली आणि स्त्रियांचाच असतो. त्यावेळच्या समाजव्यवस्थेनुसार स्त्रियांच्या स्वातंत्र्य मर्यादा बघता हा खेळ त्यांच्या भावनांशी निगडीत होता. शिवपार्वतीच्या या कथेतून त्याचा बोध आपल्याला नक्कीच झाला असेल. शिवाय या खेळातून कितीतरी गोष्टी साध्य होतात. भोंडल्याच्या गाण्यांमधून मुलींना मिळणारं सामाजिक भान, सासरच्या जाचाबद्दल गाण्याच्या माध्यमातून मांडलेली व्यथा, त्यामुळे मिळणारा दिलासा, खिरापतीसाठी रोज वेगवेगळ्या पदार्थातून मिळणारी वेगळी चव आणि ऊर्जा, आणि त्यानिमित्तानं केली जाणारी काव्यनिर्मिती, त्यातून मिळणारा आनंद, अशा कितीतरी गोष्टी यातून साध्य होत असत. देणं घेणं, वाटून खाणं हा संस्कार आमच्याही नकळत आमच्या पिढीत रुजला तो यामुळेच. आमच्या पिढीत भावनांक वाढवण्यासाठी वेगळे उपाय करावे लागत नसत. संसाराची गणितं, मातृत्वाची ओळख या भुलाबाईंच्या गाण्यातून नकळत व्हायची.
पाठांतराची सवय लागली ती इथेच. हा Bhulabai चा खेळ कोजागिरीपर्यंत चालतो. को जागरती म्हणजे कोण जागा आहे असं लक्ष्मी प्रत्येकाला विचारते. रात्री जागरण करून चंद्राच्या प्रकाशात आटवलेलं दूध प्यायल्याने अस्थमासारखे रोग बरे होतात. या दिवशी चंद्राकडे एकटक बघितल्याने दृष्टीदोष नाहीसे होतात, दृष्टी सुधारते, तेव्हा आरोग्यम धनसंपदा लाभते. अशा प्रकारे लक्ष्मी प्रसन्न होते. शेवटाला येताना एक विचार मनात आला, शिवरात्री, नवरात्री, कोजागिरी हे सगळे सण रात्रीच का? तर या दिवसातल्या उत्तर रात्री ह्या चिंतन, मनन आणि ध्यान करण्यासाठी योग्य आहेत. एखाद्या विशिष्ट साधनेसाठी हा प्रहर खूप चांगला असतो. पण याचा फायदा करून स्वतःची उन्नती करून न घेता डीजेवर निरर्थक गाणी लावून गरबा आणि दांडियाच्या नावाखाली जो काही बिभत्स प्रकार चालतो तो नक्कीच निरर्थक आहे आणि निंदनीय सुद्धा. याचा विचार तरुणांनी जरूर करावा. चराचराच्या सर्व शक्तींनो ही अमुची प्रार्थना, चराचराच्या सर्व शक्तींनो ही अमुची प्रार्थना, कर आम्हाला निर्मळ निर्भय उजळू दे जीवना, कर आम्हाला निर्मळ निर्भय उजळू दे जीवना. नमस्कार सज्जन हो, आपल्या संस्कृतीमध्ये जे काही सणवार आहेत त्यांचं आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व तसंच बदलत्या काळानुसार होणारा बदल आपण याआधीही जाणून घेतला. या आधीच्या काही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याआधी आपण काही स्तोत्रमंत्रांचा अर्थही जाणून घेतला, त्याचीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. सज्जन हो, आपल्या उत्तम प्रतिसादाबद्दल आणि अभिप्रायाबद्दल पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करते. जय जय रघुवीर समर्थ.